तर घराची जी जबाबदारी आहे ती माझी सासू व्यवस्थितरित्या पार पाडते आणि तसेच सासरे पण मला अतिशय चांगल्या प्रकारे मदत करतात.
शिल्पा देशपांडे.
आपल्या कुटुंबात किती व्यक्ती आहेत?
आम्ही चौघंजण आहोत, एक मुलगा, एक मुलगी आणि मिस्टर आणि मी.
आपल्या घरात आपल्या अजून आवडीनिवडी किती आहेत?
मला गाणं म्हणायला आवडतं, रांगोळी काढायला आवडते आणि स्वयंपाक करायला आवडतं.
एखादं गाणं म्हणून दाखवाल?
चालेल.
म्हणा ना.
जय शारदे वागेश्वरी, जय शारदे वागेश्वरी, विधिकन्यके विद्याधरी वागेश्वरी, वागेश्वरी.
खूप छान, खूप आवाज सुंदर आहेत आपला.
धन्यवाद.
नाव?
रजनी घोरपडे.
आपल्या घरात किती व्यक्ती आहेत?
4 जण.
4 जण. आपल्याला रांगोळीची आवड केव्हापासून आहे?
लहानपणापासूनच.
लहानपणापासून. रांगोळी व्यतिरिक्त आपल्याला काय काय छंद आवडतात?
मला ड्रेस डिझायनिंग करायला आवडतं. परत सिंगिंग आवडतं, डान्स आवडतं.
खूप छान, खूप छान.